250 अक्कलकोट विधानसभा क्षेत्र हे ग्रामीण विधानसभा क्षेत्र आहे, ज्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात जे आहे गावांची संख्या व ग्रामीण मतदातांची संख्या आपल्याला पाहायला भेटते. याच्याबद्दल आपण ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा बोललेलो आहोत. खूपच सुंदररित्या जे आहे माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेब व तसेच आपल्या सर्वांचे लाडके विद्यमान आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी व त्यांचे सर्व सवंगडी, त्यांचे सर्व मावळे खूपच सुंदररित्या विविध गावांमध्ये जे जाऊन त्यांचा प्रचार करत आहेत, होम टू होम प्रचार करत आहेत, त्याच्यासोबत जे सभा करत आहेत, रॅल्या करत आहेत, रोड शो करत आहेत. आणि अशाच रोड शो दरम्यान जे आहे पूर्ण तालुक्यातील, पूर्ण विधानसभा क्षेत्रातील प्रत्येका गावाला जे पिंजून काढण्याचं काम या ठिकाणी जे सचिनदादा कल्याणशेट्टी व त्यांचे मुख्य साथी म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके महेशदादा बिराजदार खूपच सुंदररित्या काम करत आहेत. दिवस रात्र एक करून जे आहेत ते या ठिकाणी सचिनदादा कल्याणशेट्टी यांचा प्रचार करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी रामपुर, तिर्थ, वडगाव, त्यासोबतच जे आहे आपल्या सर्वांचा लाडका गाव तोगराळी असे विविध गावांमध्ये जाऊन जे आहेत हे नेते आपला आपला प्रचार करत आहेत, आपापलं जे आहे प्रसार करत आहेत, आपले पूर्ण जे धोरण सांगत आहेत, 5 वर्षात मी काय काम केलो आणि येणाऱ्या पुढील 5 वर्षात मी काय काम करणार आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत लोकांना पटवून देण्याचं काम करत आहेत. एकेका गावाला जाऊन प्रत्येकाला समजून देण्याचं काम करत आहेत आणि खूपच जबरदस्त असा प्रतिसाद त्यांना रामपुर, तिर्थ, वडगाव व तसेच तोगराळी या गावांमध्ये भेटलेला आहे. खूपच सुंदर असा जे आहे हे पूर्ण प्रचाराचा प्रसाराचा कार्यक्रम आपण या ठिकाणी पाहू शकता. प्रचंड प्रमाणात जे गर्दी प्रत्येका गावातील सभेला भेटलेली आहे. तर बघूया आता या सर्व सभांचा, या सर्व रोड शोचा, या सर्व कार्यक्रमांचा त्यांना फायदा होतो का तोटा होतो हे सर्व जे आपल्याला 23 तारखेलाच कळेल, कारण त्याच दिवशी जे आहे या भव्य दिव्य अशा निवडणुकीचा निकाल लागणार आहे आणि 20 तारखेला आपल्याला सर्वांना जाऊन मतदान करायचं आहे.